प्रसिद्ध विरोबा मंदिरात दरबार भरून दारू सोडवण्यासाठी मूत्र द्यायला सांगितले अन भूत उतरवण्यासाठी चक्क बूट तोंडात धरायला लावणाऱ्या भोंदू बाबाचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पर्दाफाश केला आहे. ही घटना जिल्ह्यातील वैजापूर शिरूर येथे उघडकीस आली असून या प्रकरणी शिऊर बंगला पोलीस ठाण्यामध्ये भोंदू बाबांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. संजय रंगनाथ पवार वय वर्ष 50 असं भोंदू बाबाचं नाव असून या प्रकरणाचा पुढील पोलीस तपास करत आहेत.
दिनांक 17 तारखेला वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना अनिश्चित काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की बिरोबा मंदिर या ठिकाणी एक व्यक्ती आहे, काही जादूटोण्याचे प्रकार करतोय आणि त्यातला पुष्टी देण्यासाठी त्यांनी काही व्हिडिओज त्यांना दाखवले. ते व्हिडिओज पाहिले असता असं निदर्शनास आले की एका व्यक्तीवर काहीतरी भंडारा टाकून मंत्रतंत्र बोलत आहे वगैरे. आणि सदर व्हिडिओची खात्री केल्यानंतर शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 258/25 मध्ये 3(2) जादूटोणा विरोधी प्रतिबंधक उच्चाटन कायदा 2013 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे संजय रंगनाथ पवार, तो त्या ठिकाणीच राहत होता.
शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातीपासूनच काही भागातून तीव्र विरोध होत असतानाच 19 जुलै रोजी कोल्हापुरात या महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्याच्या प्रती हातात घेत शासनाकडे 6 पटीने मोबदला देण्याची मागणी केली. तर माध्यमांशी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली.
साहेब, आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुक्यातून आलेलो आहोत. शिरोळ तालुक्यामध्ये जे राजू शेट्टीने सांगितलं होतं पूर्वी की भराव टाकून होणार, आम्ही मुंबईला जाऊन आल्यानंतर आम्हाला समजलं की ही सगळी शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत आणि हा भराव न टाकता पूर्ण पिलरवरनं रोड जाणार आहे, त्यामुळं आम्हाला पुराचा धोका नाही. आणि तिथले जे अधिकारी आहेत अनिल गायकवाड साहेब यांनी पूर्ण टेक्नॉलॉजी जी कोरिया असू दे किंवा जपान असू दे, ही टेक्नॉलॉजी वापरून 2019 बाधित क्षेत्र आणि अलमट्टी धरणची 5 मीटर उंची भविष्यात वाढल्यानंतर पूर कुठेपर्यंत हे ग्राह्य धरून हा पिलरवरनं जाणार आहे रोड, हे आम्हाला शाश्वती दिल्या. आणि आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला आणि आमच्या औद्योगिकरणाला म्हणजे तुमचे IT park असू दे किंवा तुमचे वेगवेगळे इंडस्ट्रीज असू दे, याला चालना मिळण्यासाठी आणि महाराष्ट्र परत देशात एक नंबर आत्ता कसा आहे ह्याच्याहून सुद्धा एक नंबर देशात यावा म्हणून आम्ही समर्थन शक्तीपीठ. माझे 7/12 1410 गट नंबर आहे. हो दाखवतो, हा माझा 7/12 आहे.
तुम्ही पाहू शकता, सचिन श्रीधर लंबे माझं नाव आहे आणि माझं आयडेंटिटी कार्ड पण आहे. शिरोळ तालुक्यातील साहेब 246 शेतकरी आहेत. कोथळी गावातून 45 बाधित शेतकरी आहेत. आम्ही आज 41 शेतकऱ्यांचे 7 12 आणि 8 आणलेलो आहोत. दानोळीमधून 118 शेतकरी आहेत. 118पैकी 87 शेतकऱ्यांच्या सह्या माझ्याजवळ आहेत, तुम्ही सह्या पण बघू शकता. निमशिरगावमधून पण शेतकरी आलेले आहेत. चिपरीमध्ये फक्त 6 शेतकरी आहेत. आमचा संपर्क झाला नाही, पण तरी पण फोनवरनं तुम्ही जिथं आहे तिथं आम्ही आहेच असं शिरोळ तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त आणि साहेब आम्हाला योग्य मोबदला जर जाहीर केला तर आम्ही आमची संयुक्त मोजणी आणि 7/12 आज जमा करणार आहोत. आणि आमची मोजणी तुमची सांगली जिल्हा संपल्यानंतर जो आमचा पहिला तालुका शिरोळ तालुका आहे तिथून मोजणी तुम्ही चालू करा हे सांगायसाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसमध्ये आज आलेलो आहोत साहेब. धन्यवाद.
समाजातील एक वंचित घटक म्हणून ज्या किन्नरकडे पाहिले जाते त्याचा सामाजिक दर्जा वाढावा, त्यांना प्रतिष्ठा मिळावी या अनुषंगाने खासदार डॉक्टर गोपछडे यांनी यशस्वी प्रयत्न केले असून नांदेड शहरालगत 3.5 एकर जमिनीवर लवकरच किन्नर भवन उभारण्यात येणार आहे. या अनुषंगाने जागेची पाहणी गोपछडे यांनी समाज कल्याण अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांसह केली, तर लवकरच या कामाला चालना मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
उपलब्ध झालेली आहे. काय म्हणतो?
संपूर्ण भारतामध्ये आमचा हा जो तृतीयपंथी भगिनींचा जो मोठा समूह आहे भारतातला, खरं तर प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वप्नामध्ये आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये या किन्नर भगिनींच्या बाबतीमध्ये एक मनामध्ये खूप मोठी आस्था आहे आणि भक्ती पण आहे. खरं तर यांच्यामध्ये शंकर आणि पार्वतीचा वास असतो, म्हणजे यांना अर्धनारी नटेश्वर म्हणल्या जाते. आणि जुन्या काळामध्ये एखादी शुभ गोष्ट करायची असेल तर यांना बोलावून घेऊन भूमिपूजन करायचे, यांना बोलावून घेऊन राजे महाराजे युद्धाला जाण्यापूर्वी यांच्याकडून आरती वाळून आशीर्वाद घ्यायचे. बाळाचं नाव ठेवायचं असेल तर यांना बोलून घेऊन बाळाच्या नावाचा पाळणा ह्यांच्या हाताने हलवायचे. ही प्रथा आमच्या हिंदुस्थानातल्या अनेक काळापासून आहे. पण हा समाज पीडित राहिला, वंचित राहिला, समाजापासून वेगळा राहिला. त्यामुळे माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या समाजाला एक चांगला न्याय मिळावा आणि या समाजाला त्यांचं स्वतःचं घर, त्यांना रोजगार, त्यांना स्वतःचं आश्रयस्थान मिळावं म्हणून आज नांदेड जिल्ह्याचा राज्यसभा खासदार म्हणून मी आज आमच्या नांदेड जिल्ह्याचं भूषण आहे की या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदाच आमच्या प्रशासनाने आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून 3.5 एकर जमीन आमच्या किन्नर भगिनींसाठी दिलेली आहे आणि इथे हिंदुस्थानातलं पहिलं किन्नर भवन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या किन्नर भवनामध्ये त्यांच्या हक्काची स्मशानभूमी राहील, सामूहिकदृष्ट्या त्यांच्यासाठी एक 40-50 खोल्या राहतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र असा एक सांस्कृतिक त्यांचा हॉल राहील, त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम 1 BHK सारख्या अशा खोल्या राहतील. तर त्या दृष्टिकोनातून आज आमच्यासोबत समाज कल्याणचे माननीय मिनगिरे साहेब माझ्यासोबत आहेत, आमच्या इथले तहसीलदार वारकड साहेब आहेत, माननीय आमचे गलधरजी जे PWDचे अभियंता आहेत ते पण सोबत आहेत, नाईक साहेब आमच्यासोबत आहेत. तर आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांसोबत आणि या किन्नर भगिनींसोबत एक चर्चा करून इथला सगळा रस्ता, त्याच्यानंतर इथलं कंपाऊंड वॉल याचं समतलीकरण करून इथं स्मशानभूमी आणि या ठिकाणी किन्नर भवनाची उभारणी करण्याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आणि निश्चितच आमचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून DPDCतून या किन्नर भवनासाठी आम्ही एक निधी आरक्षित करून घेऊ, नाविन्यपूर्ण योजनेतून त्यांना स्मशानभूमी पण देऊ आणि या मंडळींना स्वतःचा निवारा करून देण्याच्या संदर्भात मी खासदार म्हणून या भागातला असल्यामुळे ह्या वंचित समाजाला आमच्या समाजाशी जोडण्यासाठी आज आम्ही सगळे अधिकारी मिळून आणि आमच्या किन्नर भगिनी मिळून त्या त्यांच्या गुरुमाया आहेत त्या सगळ्या गुरुमायांना घेऊन आम्ही आज या जागेला भेट दिली. मी राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे आणि जिल्हा प्रशासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रातलं नव्हे तर हिंदुस्थानात पहिल्यांदा किन्नरांसाठी, किन्नर भगिनींसाठी 3.5 एकर जमीन ही आरक्षित करून आता त्या ठिकाणी आता किन्नर भवन येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये होणार असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. माझ्यासोबत आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील अंतःकरणातून या किन्नर भवनाला पूर्णपणे मदत करण्याचं आश्वासन दिले आहे. त्याच्यामध्ये समाज कल्याण अधिकारी आहेत, आमचे तहसीलदार आहेत, आमचे B&C PWDचे अभियंता आहेत आणि माननीय कलेक्टर साहेब पण यासाठी प्रयत्नशील आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या किन्नर भवनाची निर्मिती करू आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर हिंदुस्थानामधलं पहिलं किन्नर भवन नांदेड जिल्ह्याला मिळण्याचा मान आम्ही मिळवून देऊ. यासाठी मी पंतप्रधान मोदीजींचे पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो.